निर्णय म्हणजे आपल्याकडे आपल्याला एक जनरल पाहणी करायचीच होती काम कुठपर्यंत आलंय ती आता आहे आता त्यातलं त्याच समाधानकारकच म्हटलं पाहिजे कारण इथं क्वालिटी वर्क छोटी पाहिजे आपल्याला आणि नगरपालिके महानगरपालिकेने आपल्याला सांगितलं आहे आत्ताच मॅडमनी की सत्तावीस पर्यंत इथलं काम पूर्ण होईल रंगकर्मी नाराजी व्यक्त केली काम जलद गतीने होत नाही याबद्दल नाही आता त्याचा विचार झाला की अशा जुन्या वास्तू ज्या जेव्हा एवढं जळून खाक होतात पहिले तर त्याच्यात पुन्हा एकदा मूळच्या स्वरूपात यायला जरा टाईम लागतोच आहे तर निधीची कमतरता नाही आहे निधी उपलब्ध आहे पण काम भोसलेसाठी सांगण्यात आहे आपल्याला पूर्वीपासून आताही सुद्धा की इथं एक पैसाही शासनाकडनं कमी पडणार नाही आपण पाहत आहात मौळा न्यूज ट्वेंटी फोर सर्वसामान्यांचा बुलंद आवाज